तुमच्या घराजवळ किंवा घरामध्ये जास्वंद असेल तर हे एक काम त्वरित करा. नमस्कार मित्रांनो, श्री swami samrtha. अनेकांच्या दारासमोर, अंगणात किंवा गॅलरीत जास्वंदाचे झाड असतं, पण वास्तुशास्त्रानुसार घरासमोर जास्वंदाचं झाड असणं योग्य असतं की अयोग्य? मित्रांनो, जास्वंद लावायचं असेल तर ते कोणत्या दिशेला लावावं हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्याकडे जास्वंदाचं झाड असेल तर कमेंट करून आम्हाला पण नक्की सांगा. नमस्कार मित्रांनो, जास्वंदाचं फूल हे ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. तुमच्या अंगणात हे झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल, सूर्यकिरण पडत असतील याची काळजी नक्की घ्या. जी व्यक्ती जास्वंदाचं फूल तांब्याभर पाण्यात ठेवून ते पाणी सूर्याला अर्पण करतात किंवा सूर्याला अर्घ्य देतात त्या व्यक्तीला डोळ्यांचे आजार कधीच होत नाहीत असे देखील म्हणतात. त्या व्यक्तीचे हाडे सुद्धा मजबूत राहतात. अशा व्यक्तीला समाजातही प्रतिष्ठा मिळते, यश, कीर्ती या गोष्टींची प्राप्ती होते. वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीत मंगळदोष असेल तर तो दूर करण्यासाठी किंवा जमीन जुमल्याबाबत काही वादविवाद चालू असतील तर ते सुद्धा निकालात काढण्यासाठी, एखाद्या गोष्टीत यश मिळवायचं असेल तर त्यासाठी जास्वंदाच्या फूल मारुतीरायाला नक्की अर्पण करावे. जीवनातील अनेक समस्यापासून मुक्ती मिळते. जास्वंदाचे फूल हे देवीचे अत्यंत प्रिय आहे. म्हणूनच ज्यांना धन, वैभव, पैसा आणि जीवनातून गरिबी कायमची संपवायची असेल त्यांनी दर शुक्रवारी माता लक्ष्मीचे हे फूल फक्त भक्तिभावाने अर्पण करावे. जास्वंदाचे फूल मंगळवारच्या दिवशी माता दुर्गेला किंवा हनुमानांना अर्पण केलं जातं. सर्व प्रकारच्या ग्रह पीडा त्यामुळे शांत होतात. अनेक देवी देवतांना हे जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यात सगळ्यात पहिलं नाव तर गणपती बाप्पाचं. गणपती बाप्पाला तर जास्वंदाचे फूल अतिशय प्रिय आहे. विनायक चतुर्थी, संकष्टी चतुर्थी असं विशेष दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करावे. त्यामुळे दीर्घायुष्य लाभून उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. मित्रांनो, गणपती बाप्पांना शक्य असल्यास 8 जास्वंदाची फुले अर्पण करावीत. दिवसभर ती फुले गणपती बाप्पांच्या चरणांवर असू द्यावीत. दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी ती फुले उचलून एका तासासाठी सूर्यप्रकाशात ठेवावी. त्यानंतर साधारण 5 ते 7 दिवस ती फुले सावलीत सुकवायची आहेत. 5 दिवस सुकवून झाल्यानंतर त्याची बारीक पावडर बनवायची आहे. पावडर बनवताना त्यामध्ये थोडासा कापूर आणि कुंकू टाकायचा आहे. या मिश्रणाचा टिळा आपल्या महत्त्वाच्या कामासाठी आपण जेव्हा बाहेर जातो, जेव्हा तुम्ही बाहेर पडाल तेव्हा त्याची पावडर हे आपल्या कपाळावर लावायचे आहे. तुम्ही जे काम करण्यासाठी जात आहात ते काम नक्कीच पूर्ण होतं असे म्हटलं जातं. त्याचबरोबर असा टिळा कपाळी लावल्याने विरोधक शांत होतात, शत्रू शांत होतात आणि प्रत्येक कामात यश मिळू लागतं असंही सांगितलं जातं. जास्वंदाचे झाड नक्की कुठे लावावं? मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार हे झाड तुम्ही कोणत्याही दिशेला लावू शकता, मात्र झाडावर सूर्यप्रकाश पडेल याची काळजी घ्यावी. तुमच्या दारात जास्वंदाचे झाड असेल की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. दारामध्ये जर तुमच्या जास्वंदाचं झाड नसेल तर त्वरित लावा, असेल तर त्याचा असा उपयोग करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.